श्री गुरूचरित्र अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विणवी सिद्धाशी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जयाची योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरवेतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तिलिकेसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकुणी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे म्हणो वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकुणी श्रीगुरूचे वचन, सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवणी चरणी, नमस्कारी झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैशी आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करेन गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करिता द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलावितसे आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैसे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषुनी प्रियभावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. जोवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भुवनी, तुवा आलिया संतोषिनी, जाऊ आम्ही तेथोनी. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐशावर लाधुनी निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवण, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यवण दुष्ट परियसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता झाला. विमुख जो होऊनी गृहात, गेला यवण कोपत, विप्र झाला भयचकित, मणी श्रीगुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाच्या पिलियासी, सर्पतो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण, त्याचे पैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवण असे तो काय, श्री गुरुकृपा होय जासी, यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवण अंतपुरात जाऊन, सशुष्पी केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत हा होऊनी परियेसी, प्राणांतक व्यतेसी, कष्ट तसे तैवेळी. स्मरण झाले तैवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरणकमळी, म्हणे स्वामी तुझी माझा. येथे पाचारीला कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देतो वेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरुचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषुनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरणाविन देखा राहो न शके क्षण एका संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी संतोषुनी विनयेसी श्री गुरु म्हणती तै वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे समस्तरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविते मस्तके भाक देती तै वेळे. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहु असी त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्र चरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवण शासन सायंदेव प्रदान नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जयाची सिद्धमुनी तू तारक भवारणी सुधारस आपुले शवणी पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकोणी संतोषला सिद्धमुनी सांगत असे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. भिलवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तसे तये स्थानी श्रीगुरु होते गौपेनी प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगमन असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्रीगुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरवरपुर ग्रामगहन कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण तीर्थे असे अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांत पाच नामे आहेत थोर सांगेन ऐका एकचित्ते. शिवाभद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारी. ऐशी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे राम स्थान असे अनुपम्य जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाण कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमा तोरी. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंगबरवे त्यासी वंदुणी स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाण. प्रयागी करता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहुण एक स्नाने परियेसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्ण पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्यापातके जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी एकानंतर एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळवणी सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्यासी.
साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गोप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यास त्याची त्याची भार्या पती सेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगदी नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरू न मिळे परियेसी शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसुरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेशी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुअसी केली होती पत्र शाखा नैवेद्य. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तैवेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकून देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तैवेळी दुःख करती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी कैसा देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वराशी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदून कैसी टाकून दिल्हा भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियसी तैवेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपले आपणचे भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुल्या दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेवीसी यतीश्वराशी आपले आर्जव न विचारिसी ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेशी नेले आमचे दरिद्रदोषी तोची तारिले आमुते. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपले द्वारी काढू म्हणती द्विजवरी खणिता झाला तयावेळी. काढीला वेल मुळासी लादला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तिले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून ह्या वेला छेदिले निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला जाऊ दर्शनाशी. जाऊणी संगमा श्री गुरुसी पूजा करती बहुवसी वृत्तांत सांगते तयासी तैवेळी परियसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगे कवणासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी.
ऐसे परी तया द्विजासी सांगे श्रीगुरु परियसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन्य गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही म्हणू मानसी कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापूर महिमान द्विजदैन्यहरण अष्टोदशोऽध्याय. श्री श्रीपाद श्री वल्लभा नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.